ते उद्या जायचं तर आज बिला टाकलं तिथे कोणाला रडू ये दारू पिणारा.
झारखंडवाल्याच लायसनच बंद केलं पाहिजे.
मग तेच म्हणलं, या झारखंडवाल्याचं लायसन बंद झालं ना. नाही काही तर गावगावच्या जर कधी बंद झाल्या तर ते काही कुठं दुसऱ्या अंगडात जाऊन आणत नाही दारू.
एक
गावची जर कधी बंद झाली ना आपल्या तरी भक्कम झालं.
एक
आसपासच्या खेड्या खाड्याच्या बंद झाल्या ना काहीच नाही, लायसन गिसन व्हायचंच नाही खेड्याना.
एक रडल्यावानी करतं, एक हसल्यावानी करतं.
मग तेच ना. हा, एक रडून दाखवत आणि एक हसून इथं रडून ऐकतं, तिकडे हसून टिंगला उडवतं.
हा,
तेवढं तर आहे म्हणा लोकांचं.
इलेक्शन या दारूवर अन मटणावरच तर एवढं.
पण इलेक्शन दारूवर आणि मटणावर आहे ना, तर त्या ना आपल्या सारख्याला 5-5 50-50 हजार द्या आणि म्हणा की याच्यावर तुम्ही मतदान करा.
हा
एकाहून एक 100 50-50 रुपयाचा मुतारा देते लोकांना ढोसाला आणि झाले उताने.
हा,
त्याशी येते निवडणुकी होऊन 5 वर्ष पाहत नाही ते गावाला येऊन, 5 वर्ष नाही पाहत ना ते येऊन.
दुष्काळी पैसे वल्ला दुष्काळ पडला तर येऊन नाही पाहिलं कोणा.
नाही मग तेच म्हणलं ना, दुष्काळ आणि दुष्काळ काहीच नाही आपल्याला.
कुठं पडा पडत नाही अजून.
लाडकी बहीण गेली, लाडकी बहीण, लाडक्या बहिणीनं पाहा ना, लाडक्या भावानं किती तिरट लावून गेलं लाडक्या बहिणीचं. लाडक्या भावानं मोठं तिरट लावलं, 1,500 रुपये देतो महिन्याला आणि इथं लाडका दाजी खातो 6-6 हजार रुपये प्यायला महिन्याचे. ते लाडक्या दाजीचं करणं काहीतरी, लाडकी बहीण बंद आणि लाडक्या दाजीची दारू बी बंद. हे कर म्हणा तू सरकारला म्हणा, मग लाडकी बी बहीण बंद आणि लाडक्या दाजीची बी दारू बंद. मग असं पाहिजे ना, नाहीतर ते काय लाडकी बहीण 1,500 कुसल लाडक्या दाजी म्हणा पी तू मुतूस तर चड्डी मध्ये भिकार चोटाल म्हणा, इकू नका दारू.
नाही बरोबर आहे.
काय काय फायदे झाले, काय काय तोटे झाले ना त्या दारूपासून, तर सुधरा म्हणा तुम्ही आज लोक बी. काही काहीच्या घराला कुलपा लागला म्हणा भिकारी हो, पिणाराला बी निकणाराला बी म्हणा तुम्ही भिकारी बसाल म्हणा भिकारी. आणि मग तर कळकळीचा आशीर्वाद आहे, जीव जर कधी दारू इकाल तर त्याचा चालता चालता या रोडना ऍक्सिडेंट होईल, त्याला फावड्याला भरून नेईन फावड्याला, आणि त्याच्या मौतीला मी वारा घाला जाईन. मग जे म्हणतात ते रडता येतं, त्याच्या मौतीला जाईन मी मौतीला आणखीन. हा
घरदार लागले ना तळतळाट.
त्याच्या ना त्याच्या मौतीला जाईन, चालता चालता ऍक्सिडेंट होईल पिणाराचा बी निकणाराचा बी. या भोकरदन रोड ना फक्त जाफराबाद भोकरदन रोड ना याची चालता चालता ऍक्सिडेंट होईल, याची पिणाराचे निकणाराचे ऍक्सिडेंट झाले पाहिजे फक्त. चालता चालता कुठं बी ऍक्सिडेंट व्हायचे, याचे कुठं बी ऍक्सिडेंट आणि होणार आहे. आणि जे त्याला टोंगळे देतात त्याशी बी होईल.
धूळधाणी केल्यावर होतो.
हा, ज्या त्याला टोंगळे देईल मोठे मोठे तर त्याशी बी ऍक्सिडेंट होईल. त्याला जर कधी म्हणलं आमची साथीन तुम्हाला इकाची तर त्याचा बी ऍक्सिडेंट होईल. इथं जी ते म्हणा काय काही नाही म्हणायचं आपल्याला, काय कोणता डर आहे का?
पा मा.
काऊन नाही म्हणायचं? तुमच्या घरी दारू नाही तुम्हाला काही त्रास नाही, याच्या घरी दारू यायला काही त्रास नाही. हा? पण मला त्रास आहे दारूचा, ज्याला त्रास त्याला कळतो का काय तर.
घरचं नाही पण मग त्या कोणी.